नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला, आता थोडंसं 2 मिनटासाठी उघडलेलं आहे. खूप म्हणजे खूप पाऊस आहे. कोंबड्या बघा. आणि तुम्हाला काय सांगायचं आहे, आणि आज खूप म्हणजे खूप कमेंट आहेत त्यांच्या, त्याच्याच विषयी बोलणार आहे. आणि की आज इथं म्हणजे नाराज का आहे हे सांगते तुम्हाला. इथं आहेत ना शेजारी आपल्या, हे घर आहे, तुम्हाला दाखवते. हे घर आहे ना, ह्या घरामध्ये ना मावशीबाई म्हणजे कॅन्सर झाला होता. तर कॅन्सरमुळं का नाही 6 वर्षापूर्वी त्यांचं ऑपरेशन पण झालेलं. तर ते एक्सपायर झालेत. 15 दिवस जेव्हा मी आले ना तेव्हापासून त्यांचं पाय सुजलेलं, म्हणजे त्यांचं चाललेलं ट्रीटमेंट वगैरे. 3 मुली आहेत, मुलगा आहे, मुलाचं लग्न नाही झालेलं आणि मुली आहेत जागोजागी. तर का नाही कोण नाही करून घालणार आता, म्हणजे सगळ्या जे जे त्याला गेल्या. मग मुलगा आहे, ते बाबा एक असतील, दोघंच. मग ते गेलेत नाही तर खूप सॅड आहे एकदम, हे आहे म्हणजे नको नको वाटायला लागले. तर तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, असं म्हणजे कोणाच्या घरी होऊ नये, पण खूप बेकार. सकाळी जाऊन बघून आले मी मावशींना, तर मावशी का नाही खूप म्हणजे खूप सगळी रडत होती आणि पाहुणे पण येत होती. इथंच आहे ना आपल्या दरवाजा, आता आपलं हे एंड होतं आहे दरवाजा, आपलं जागा आणि त्यांचा दरवाजा आहे. मग त्यामुळं शेजार धर्मच की आपल्याच घरीच होते. पेरूचं झाड, पेरू खायची येऊन, तर सर्व ही पण आहे शेजार धर्म त्याचमुळं. तर आज का नाही कमेंट सर्वांचे खूप आहेत. तर मी आले बरं का, सासरवाडी आले, तर बघू शकता तुम्ही सासरवाडी पोचले आणि हवा खाते, चक्कर यायला लागली मला. आणि आई बाबा खूप रडले, तुम्ही बघितलं ना, खूप रडले. व्हिडिओवर कमेंट खूप छान आहेत, तसेच त्यांना सपोर्ट करा, मोटिवेट करा. तर चला, तशा चुक्या होणार नाहीत. तर तुम्हाला सांगते, हात दुखायला लागले ना. तर सगळ्यांचा प्रश्न एकच आहे. <coughs> बारकं बाळ ओरडते, पिलू गायू सोनूला आवाज देते. क्या हो गया? मैं आऊगा. बघा बघा आलंय किशा. क्या हो गया? कुछ नहीं बता. हे बघा, हे बघा संजुडा, ए संजुडा, संजुडा. हां, हे बघा दोन बघा खेळतंय. तर का नाही तेव्हा सांगते, सर्वांचा प्रश्न हेच आहे. काल मी सगळं क्लिअर केलं की संतूला आता खूप आनंद होतोय गायला बघून. कुठे गेलं गाय? झाडं लावलेत खूप बघा. शिंजा क्या कर रहा है तू?
हे सगळे झाडं लावलेत, सगळे खूप झाडं आहेत, ही लास्टपर्यंत झाडं आहेत. तर का नाही संजय काय कर आहे, तर संजय का नाही फिरायला लागलाय. संजा के संजा मतलब असंच प्रेमानं म्हणते किशा, त्याला कृष्ण, लड्डू हे खूप नावं ठेवतो आम्ही, माहीत आहे ना. तर काहींना आवडत नाही म्हणते. खूप छान गायत्री नाव ठेवलं आहे राजश्रीने, ते घे. हो ताई नक्की घेऊ, सगळ्यांच्या आवडीचं आहे. आता मला पण आवडतं कृष्ण नाव, काही खराब नाही, लड्डू गोपाल खराब नाही. के म्हणजे कृष्ण, म्हणजे त्याला अलग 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 नावानं आपण आता लाडानं माझ्या मुलानं मी असंच वाढवलेलं आहे. त्यामुळं आता सोनू पिलूच बोलते का नाही, मग तसंच असतं. मग मोठ्या झाल्यावर कशाला तिला काय बोलतो आपण, तर आपण तेच तुमचे पण मान ठेवीन असं नाही, पण आता लहान आहे त्यामुळं सगळे खूप वेगवेगळ्या त्याला नावानं हे करतात. मग आता काय नाही, ते आहे खुश. तर संतोषला सर्वांचे कमेंट असं आहे, ताई तू देऊ नकोस, त्याच्यावर महत्त्वाचा मी व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वांचं मतलब आहे ताई गायुला संतोषकडून नको देऊस, आणि तू जर जेव्हा मी येत होती ना तेव्हाचा व्हिडिओ नक्कीच पहा, ठीक आहे, दुसऱ्या चॅनलवर. खूप म्हणजे खूप इमोशनल, एवढं जीव तुटतो ना, तुम्ही नक्कीच पहा. त्याच्यात गायूला मी सोडलेलं तेव्हा बघा काय काय झालं. खूप म्हणजे मी काही तुम्हाला सांगू शकत नाही, कारण माझ्या सुट्ट्या संपत आलेत, त्यामुळं हाय तब्येत ठीक, औषधं गोळ्या माझे घेतलेले आहेत. तर सर्वांची एकच कमेंट आहे, जयश्री गायूला सोडू नकोस संतोषकडं, तुझ्याकडेच सांभाळ, तुझ्याकडेच ने. तर कमेंट असे खूप आहेत, त्याच्याकडं नको. ते सगळ्यांना असं का डाऊट होतं आहे, मला हेच म्हणायचं आहे. मी व्हिडिओ कालच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलं आहे. तर तुमची भीती जी आहे मनातली ती मी मान्य करते, कारण का सगळ्यांना वाटतं, पण माझ्या काळजाच्या तुकड्याला मी कधी लांब करणार नाही. हे संतोषसुद्धा खूप खुश आहे. संतोष इतका खुश आहे, तो म्हणतोय ताई मी जे बोलत होतो, जे विचार करत होतो, 4 दिवस मला दुःख झाले, पण तू इतकी म्हणजे तसं तुझ्यासारखं कुणाला झालं नसतं. पण आज त्याला बघतोय ना, माझ्या डोळ्यातनं आपोआप अश्रू जातात, कारण इतकी हुशार, इतकी टॅलेंटेड, इतकी सुंदर ठेवलेली आहेस तू, आणि इतकं सुंदर त्याला टॅलेंटेड बनवलं आहेस, हे फक्त तूच करू शकतेस. आणि त्यामुळं ना तुझ्याशिवाय ह्याच्यावर कुणाचाच अधिकार नाही. हाय आमचा मामा वगैरे नानी म्हणून, पण लेक म्हणून तुझीच आहे. मी सुद्धा म्हणत नाही हिला की राजश्रीची आहे, दादूची आहे, ही तुझीच आहे. तिला जाणीव करून देऊ नकोस आणि तूच सांभाळ. तर मी हे पण क्लिअर केलं होतं की संतोष असा म्हणतोय, तर मी कधीच त्याला, तो स्वतःहून म्हणतो ना आता, तर मी कशाला आपल्याला डिवचायचं. तर तुम्ही म्हणता ना तुझ्याकडेच ठेव, तू नको देऊस. ताई मी मी कुणाचं आता तुम्हाला ही खाऊन सांगू की माझ्यापासून कधीच तुम्ही व्हिडिओ बघतच राहा ना, बघताय ना, तर ती एक सेकंड त्याच्या पप्पांना सोडत नव्हती. एक दिवस गेलं तर आम्हाला इतका हंगामा केलं होतं. पुऱ्या रोडनं सुद्धा म्हणत होती, छोट्या पप्पापाशी जायचं आहे, पप्पांपाशी जायचं आहे, पापा के पास जाना है. आणि संतू म्हणला, मैं ना मेरे हाथ पे सो जाना बच्चा. मी म्हटलं, संतू अरे माझ्या नाही तर दाजीवर झोपते हातावर, आता ती झोपत नाही. तर म्हटलं, बच्चा मैं झुला दूंगा. नहीं, पापा के हाथ पे सोऊंगा ना, असं म्हणतंय. एक सेकंड सोडत नाही. मग मी कसं माझ्यापासून लांब करू शकते? जर एवढं कशात काय नसता म्हणजे असं सोडायचं असतं त्याला मी एवढं वाढवून परत त्याला मग गावाकडं सोडायचं होतं संतोषकडं, आईबाबाकडं. तर मला मी त्याला कशाला आतापर्यंत म्हणजे भांडले असते सर्वांबरोबर? का मी त्यांच्यापासून लांब झाले असते? का माझे रिश्ते एवढे म्हणजे आता एवढे खराब झालेत? सर्वांच्या मनात एवढा डाऊट होता की असं का चाललंय हे? नुसतं फक्त गायबुळं मी कुणाचं ऐकत नव्हती ना. मी आडवं जात होती, काय पण बोलत होती. मी त्याच्या डिप्रेशनमध्ये गेले. संतोष मला बोलत होता. तुम्ही सर्वच बघितलेलं, ह्याच्यात काही लपून ठेवलेलं नाही. कारण सोशल मीडियावर जेव्हा आलो आम्ही राजश्रीबद्दल, जेव्हापासून कुठलंच काही लपलेलं नाही. आणि आता इथून पुढं जे आहे ती रिअल, आत्ता पण रिअलच आहे. असं काही नाही, दिखावा वगैरे काही नाही, सगळं रिअल आहे आपलं. तर कधीच मनात डाऊट आणू नका की रिअलच आहे की तू ठेवशील. मी कसं करीन, ठेवीन का? जर ठेवायचं असतं तर अजून म्हणते मी लढली असती का एवढं? मी लढली असती का? मी कशाला ठेवीन बरं तिला? तर ह्यो मनातला डाऊट काढून टाका. मी कधीच अजिबात नाही. संतोषसुद्धा माझ्या तिन्ही माझ्या सोनूला घेऊन यायची ना मी, तर जमिनीला पा करून रडायचा, मिठ्या मारून रडायचा. तिचे कधी कपडे राहिले ना तर इतका रडायचा. ती कुठल्या जाग्यावर खेळायचा तिथं रडायचा. तिला खूप ती वेगळा आहे. तर एवढा तो करायचा. तर ह्याला पण तसं तिन्हीला पण सेम ठेवतं, ठीक आहे. तसं नाही की तो एकाला प्रेम करल एकाला हे नाही. दोघं मोठे झालेत. ती संतोषशिवाय राहत नव्हती. ते हे 2 वर्षात त्यांना पण मी लांब केलं होतं की त्याचं नाव काढायचं नाही. मी खरं आत्ता पण ओरिजिनल बोलते. जसं मला काही दबून ठेवायचं नाही आणि जे आहे मी विसरून चालले, विसरून गेले. मला माझे आईबाप, माझे भाऊबंद भेटले, बस मी त्यात आनंद आहे. माझी बहीण तर नाही. त्यात तुमच्याबद्दलही तुमचा खूप सपोर्ट आहे. आ बेटू, त्यामुळं नाही गेम नाही खेळ रे, गेम खेळ रे, मैं आ रही हूँ. बघितला, पप्पा गेम खेळते म्हणते, न्यूज वाचते तर पप्पा. तर कुठलाही डाऊट ठेवत नाही मी. तर ही मनात कधीही डाऊट आणू नका. तर मी म्हणायचं माझं तात्पर्य हेच आहे. तर आत्ता पण जे आहे रिअलच आहे. तर संतोष खूप प्रेम करतो. जी मामाला एक मामाचं प्रेम आपल्या भाच्यांवर म्हणजे भाची भाचा बरोबर असतो, तो खूप प्रेम करतो. त्याला समजून सांगावं लागतं. काही वळण त्याला खूप चांगले कमेंट आहेत. जी बहिणीचं, आईबापाचं या भावाचं प्रेम रिश्तं तोडते या प्रेम आ हां, मैं आ रही हूँ कढीपत्ता लेने. तर ती तोडणाऱ्याचं कधी चांगलं होणार नाही. आम्ही आलो, सोशल मीडियावर खूप काय घडलं, कुणाला असं चांगलं वाटत होतं, कुणाला वाईट वाटत होतं, हे का चाललं आहे. तर खूप हे काही लोकांमुळं. तर आता काय नाही, खूप मजबूत आता शिकून झालेलं आहे. त्यामुळे संतोषला काय दुसऱ्याचं ऐकण्याची गरज नाही. तो आता काही असेल तो मला सांगतो. तर ठीक आहे, तुमच्या मनात डाव ठेवू नका, ह्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. कमेंट बघितली, अजून माझा घसा ठीक नाही, त्यामुळं आवाज क्लिअर नाही. <coughs> तर ना तुमचे सगळे आयुर्वेदिक काम मी उपाय करत आहे. तर कुणाच्या मनात डाव ठेवू नका, ह्याच्यासाठी हा मी जी व्हिडिओ बनवला आहे की संतोष कधीच घेणार नाही. तो येईल, हक्क करल, मै ताई तू राहा, संगतीला राहा म्हणतो. एवढं मला झालं तर मी एकटी गेली तर म्हणत होता एकटी येऊ नकोस, माझ्या बहिणीला दाजी सगळ्यांना सोडा. असं काय आता लवकर असं म्हणजे एवढं झालेलं, अचानक मुलांना घेऊन जाणं ठीक नव्हतं. मग सगळं मी सॉर्ट आउट केलं, त्याच्यानंतर पोचले का नाही, तुम्ही म्हणाल जसं पोचले का नाही. मग त्यासाठी आता क्लिअर चांगली फॅमिली झाली पहिले. आ
आपको काटने
आ नहीं आएंगे, नहीं आएंगे, मुझे काटेंगे नहीं. तर नॉर्मल हाँ, चलो मैं आ रही हूँ. हां, तर आता आपली पहिली फॅमिली जशी नॉर्मल होती का नाही तशी झालेली आहे. तर आता मला कोणाची टेन्शन नाही, कारण का खूप घडल्यानंतर आम्हाला खूप जाणीव आली. त्यामुळं कोण आपलं आणि कोण परकं ह्या ओळखण्याचं मात्र शीख शीख भेटलेली आहे. तर त्यासाठी अभि मी काय सांगू शकत नाही, पण तुम्हाला फक्त म्हणते, संतोष पण कधी मागणार नाही, ताई तू य. तो भांडल माझ्याबरोबर, तो भांडणार, पण तो कसा भांडणार, तू स्वतः येऊन घेऊन ये. जिथं हित पहिले मी तिथं राहायची, इथं आता 7-8 महिने म्हणजे इथं राहते जास्त दिवस. तसं तो पण म्हणेल, इथं अर्ध दिवस राहा, आमच्याकडं अर्धी सुट्टी घालव, अर्धी सुट्टी इथं आणि तिथं घालव, पण राहा. तो हक्कानं बोलेल, पण तो असं म्हणणार नाही मी सोनूला ठेवून घेईन, गाईला ठेवून घेईन, पिलूला, असं नाही. सगळेजण या, राहन जा म्हणून. तर तुम्ही ह्या मनातला डाऊट काढू नका. तर चला, काही अजून प्रश्न असेल कमेंट करा आणि संतोषला सुद्धा सपोर्ट करा. ठीक आहे, काही राग नाही, काही मनात काही डाऊट ठेवू नका. गायू माझी आहे, जावई बापूंची आहे, आई मी आहे, जावई बापू त्याचे पप्पा आहेत, हेच जिद्द आहे शेवटपर्यंत. चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.